सुरुवातीपासनं जो आत्मविश्वास होता आणि विश्वास नेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या वर व्यक्त झाला त्याच हे फलिता आहे की भरभरून लोकांनी एनडीए ला आपला पाठिंबा व्यक्त केला आणि ते चारशो पाच जी घोषणा होती ती आता पूर्णतेला जाताना दिसते महाराष्ट्रामध्ये एकंदरी आता नाव घेतलं जातं इंडिया की काँग्रेस पक्षाने किमान विरोधी पक्षाची संख्या बळ लागतात विरोधी पक्ष नेता होण्यासाठी ती जरी गाठली तरी पुष्कळ महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला तरी फटका बसतात दिग्गज नेत्यांचा ने पराभवसाठी आता एक दिवसाचा वेळ आलेला आहे चारला आपण बदमोजणी करतोच आहे त्यावेळेस आपण काय जास्त भाष्य करू नका असं की महायुतीला राज्यामध्ये सुद्धा गवगवी देश मिळेल त्याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे परंतु आता सगळे प्रडिक्शन्स आहेत म्हणजे एक्झिट पोलचे प्रडिक्शन्स आहेत राजकीय विश्लेषण करतायत त्यांचे काही मतं आहेत मला वाटतं याचं एकच उत्तर सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे आपल्या सगळ्यांना ते पण चार तारखेच्या मतमोजणीनंतर म्हणजे आणखी नादी भाषा आपल्या करताय लोकसभे हो नाही नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत महिलांपासून आम्हाला विश्वास होता थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता सोशल मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झालाय पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे त्यापेक्षाही मी म्हटल्याप्रमाणे आमचे नेते हे विश्व नेते म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांचं नेतृत्व ज्या ज्या पक्षाला जेव्हा उमेदवार लाभणार आहे डॉक्टर पुरुषيلا त्यांचा आशीर्वाद आहे आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री दे फिल्म जी आहेत त्यांचा मार्गदर्शन आहे त्यांचा विश्वास आहे मग काम मी त्या जोरावर ही हो। जागा आपण नगरची मोठ्या मदत ही किन आहोत त्याच्याबद्दल माझ्या मनात तिस ते नाहीये सर, सर हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से एक गीत आया है उसको लेकर आप कैसे देखते की आम्ही निवडणूक आयोगाला सातत्याने विनंती केली दुष्काळ दुष्काळाची तीव्रता वाढत चाललेली आढावा घेण्याची आम्हाला पण कुठल्या परिस्थितीत चार तारखेपर्यंत पालन मिळणार नाही असं निवडणूक आयोगाने कळवलं त्याच्यात आता शिक्षक मतदारसंघाची लोक आचारसंहिता लागू आता त्याच्यात अडचण येणार नाही कारण ज्या उपयोजना आपण विषय कोण चार बाबतीमध्ये या पूर्वी पशुसंवर्धन खात्याकडून काही उपाययोजना केल्या होत्या जिल्ह्यामध्ये दोन महिना पुढेही आपला चारा डेपो करता येतील पुढे किती चारा लागणार देऊ शकतो अशी आपल्या जिल्ह्याच्या प्रशासनाने आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत पाण्याचे टँकरची पर्याप्त व्यवस्था आहे पाण्याचे उद्भव जे आहेत ठिकाणचे जे आम्ही आता डिटी फाकेल ते ड्राय होतात आज पाणी उद्भव दिसतो उद्या नाहीये बऱ्याच ठिकाणी आता लाभ अंतरावर पाणी आणण्याची आवश्यकता लागणार आहे पण सगळ्या उपलब्ध केलेल्या आहेत आणि मला वाटतं की एकूणच या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जे का काही जे काही नियोजन करायचं आहे ते आमच्या प्रशासनाने केलेलं आहे एकदा आचारसंहिता संपल्यानंतर स्वतः आढावा घे हो आणि मला वाटतं कुठं अडचण येऊ नये अशी अपेक्षा आहे सर दुसरं महत्वाचं हा कुपनीच आवर्तन सोडलेलं आहे काय सांगाल आणि दुसरी गोष्ट त्या आवर्तनावरून श्रेयवाद्याची कुठेतरी लढाई बघायला नाही ते सर्वच जाणके कसं कुकडीचं आवर्तन सोडण्याचा निर्णय झाला तो मला वाटतं सल्लागार समितीच्याच माध्यमातून त्यावेळी झाला होता तू जे माणिक माणिकोतून पाणी घेण्याचा मुद्दा होता थोडं मत मतांतर परंतु मला वाटतं आता पाणी आलेलं आहे श्री माझा लढे या आमच्या जे महायुती सरकार राज्यामध्ये काम करत आहे ते अतिशय संवेदनशील आहे आणि त्यामुळे कोणताही निर्णय करताना तो जनतेच्या हिताचा श्रेय घ्यायचा कोणी प्रयत्न करत असेल तर मला वाटतं त्याच एक नेहमीचीच एक पद्धत ठरलेली आहे अपवाद नाही त्याबद्दल गणेशमूर्ती अनेक गणेश मूर्तीकार आपल्या शहरामध्ये आहेत जिल्ह्यामध्ये आहेत काही प्रदूषणाचे विषय आहेत मी जरूर त्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्याशी स्वतः बोलणार आहे पण शेवटी यातून आम्ही प्रदूषणाच प्रदूषण कमी केलंच पाहिजे त्याबद्दल काही संधी नाही हे करत असताना पारंपरिक वृत्तीकरांना सुद्धा आपण विस्थापित होता की नाही सुद्धा काय घेतली पाहिजे की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे जेव्हा हे सगळ्या जिल्ह्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी ज्या ज्या अतिक्रमण झाले माझ्या जिल्हाधिकाऱ्यांनी आता त्याचा एक नियोजन आराखडा तयार केलेला आहे कि अशा सगळ्या सार्वजनिक जागेमध्ये जे अतिक्रमण झाले आहेत जनतेची गैरसोय होते बऱ्याच ठिकाणी अतिक्रमणामुळे महिला मुली त्यांचे छेडछाडी प्रकरणात चाललेले आहेत प्रकरमाणात चाललेली आहे आता त्यापर् याच्यावर प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे ना त्यामुळे मला वाटतं की इतकं काही वेगळे मांडण्याचं कारण आहे आता ज्यांनी आपला धंदाच अशा भाडोत्री लोकांकडून केलेला आहे सर या निवडणुकीमध्ये भाजपाला दिसत परंतु या निवडणुकीनंतर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांचं अस्तित्व काय असेल असं म्हटलं की चार तारीख होऊ लोकांचा अस्तित्व संपोर्ट देणार आहे सर एक शेवटचा प्रश्न सर एक शेवटचा प्रश्न थोरात असते बाळासाहेब थोरात असतील किंवा खुर् असते यांची यांनी देखील ऑलांकेना साथ दिली आणि कुठेतरी तिघ असं म्हणतात आहेत की चार तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार फायनल कस बघतात उत्तरेतून मदत घ्यावी दुर्दभ हेच आहे की पक्षाची भूमिका बजावण्यापेक्षा पक्षाकरता काम करण्यापेक्षा व्यक्ती गोष्ट नाही पक्षा त्याची माणसं थोडा त्यांनी एवढी तरी शरम बाळगली पाहिजे की आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतःला काँग्रेसचे नेते समजतात एकही जागा आपल्या पक्षाला घेऊ शकेल काँग्रेसच्या दुसऱ्याची तळे उतरल्यामध्ये धन्यता मांडतात त्यातूनच त्यांची वैचारिक जे आहे धुळखोरी त्यामुळे सिद्ध होते आणि त्यामुळं अशा बायाच्या मदतीने आम्ही मदत केल्यामुळे इकडे उत्तरेकडे जागा दक्षिणी जागे निर्माण येत भ्रमक